शासन निर्णयाची मोखाडा तालुक्यात जिल्हा परिषद शाळेअंतर्गत मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीकडून शासन निर्णय आदेशाची पायमल्ली. मुख्याध्यापक व शालेय व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना शासन नियम, सूचना व आदेश यांना केराची टोपली दाखवून आपल्या मर्जीतील ठेकेदारांकडून शालेय गणवेश व बूट खरेदी करून आम्ही शासनाच्या आदेशाला मानत नसल्याचे दाखवून दिले आहे. राज्य शासनाच्या गणवेश योजना अंतर्गत व विभाग प्रशासनाकडून सर्व मुख्याध्यापक व शालेय व्यवस्थापन समितीला स्थानिक पातळीवरती खरेदी करण्याचे आदेश दिले असून संबंधित बाबीमध्ये कोणतीही नियमितता आढळून येत नाही. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेंना भेट दिली असता मुख्याध्यापकांकडून शालेय व्यवस्थापन समितीच्या ठरावाबाबत व नियमांच्या पूर्ततेबाबत झालेल्या कार्यवाहीची पूर्तता कागदपत्री मागितले असता देण्यास टाळाटाळ करण्याचा प्रयत्न बहुतांशी शाळेतील मुख्याध्यापक यांनी केला आहे. मुख्याध्यापक हे शालेय व्यवस्थापन समितीचे सचिव असतात. आदिवासी विद्यार्थ्यांच्या गणवेश व बूट खरेदी करता आलेली रक्कम योग्यरित्या न वापर मर्जीतील ठेकेदारांना रेडीमेड ड्रेस पुरवण्यास सांगून मोठ्या प्रमाणात संगनमतांनी गैरव्यवहार झाल्याचं आढळून येत आहे. गुणवत्ता नसलेली, मापहीन, दर्जाहीन असलेले गणवेश व बूट विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. याबाबत गटशिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता गणवेश खरेदीबाबत संपूर्ण अधिकार मुख्याध्यापक व शालेय शिक्षण समिती यांना देण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. परंतु विद्यार्थ्यांना बिनमापाचे व दर्जाहीन, गुणवत्ता नसलेल्या कपडे खरेदी शासनाच्या आदेशान्वये न करता कुणाच्या भल्यासाठी मर्जीतील ठेकेदारांकडून पुरवठा करून घेतला आहे. या बाबीची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर तात्काळ कार्यवाही करावी व बिनमापाचे, दर्जा नसलेल्या गणवेशाचे देयके अदा करण्यात येऊ नयेत, अशी मागणी पालकवर्गातून आता जोर धरत आहे. मकरंद बात्रे, मोखाडा.
शालेय शिक्षण विभागा अंतर्गत मोखाडा आणि जव्हार या तालुक्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलेला आहे. सदरचा गणवेश वाटप हा बिनमापाचा व दर्जाहीन असल्याचा आरोप आम्ही प्रत्येक वेळेस केलेल्या, प्रत्येक शाळेवरती जाऊन प्रत्यक्षरित्या बघून वस्तुस्थिती बघितलेली. संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित शिक्षकाला, मुख्याध्यापकाला आणि ग्राम शिक्षण समितीला आम्ही विचारणा केली असता ठेका कोणाला दिला किंवा त्याची निविदा कोणी काढली, कशी काय, कशा पद्धतीने दिली, अशा प्रकारची विचारणा करत असताना कोणत्याही प्रकारची माहिती संबंधित शिक्षक देण्यास टाळाटाळ करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप आम्ही या पद्धतीने अगोदर केलेला आहे. तरी या प्रकारची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांवरती कठोर कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करत आहोत.
नाही राहून
Lok Hind News, Palghar.